खूप जणांना कधीकधी गॅस किंवा ॲसिडिटीमुळे पोटात दुखायला लागतं, कळ यायला लागतात आणि गॅस हा पास होत नाही. तर अशा वेळेस आपण घरगुती काही उपाय करू शकतो आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरगुती उपाय आणि काही योगासनं सांगणार आहे की ज्याने तुम्हाला कोणतीही टॅबलेट न घेता घरच्या घरी तुम्हाला गॅस ॲसिडिटीपासून लगेच रिलीफ हा मिळेल. तर ह्यासाठी आपल्याला एक प्रकारचा काढा बनवायचा आहे. आपल्याला एक मोठा कप पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला बडीशेप, ओवा आणि जिरे आणि त्यामध्ये थोडं चिमूटभर काळं मीठ हे आपल्याला ॲड करायचं आहे आणि हा काढा चांगला उकळू द्यायचा आहे.
हिंग,
आणि उकडल्यानंतर थोडासा तो हाफ होईपर्यंत, म्हणजे एक कप असेल तर अर्धा कप होईपर्यंत त्याला उकळायचा आहे. आणि त्यानंतर तो गाळून घेऊन आपण जसा चहा पितो त्याप्रमाणे आपल्याला तो घोटघोट गरम गरमच त्याला प्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण काय योगासनं केली पाहिजे ते तुम्हाला मी दाखवते. खूपदा आपल्याला गॅस, अपचन किंवा अजीर्ण होऊन आपल्याला पोटामध्ये खूप कळा यायला लागते, दुखायला लागते. तर अशा वेळेस आपण कोणता योगा केला पाहिजे जेणेकरून आपल्याला लगेच रिलीफ मिळेल ते आता आपण बघूया. तर पहिली पोज आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे ह्या प्रकारे आणि आपल्या हाताचा जो अंगठा आहे, बोट आपल्याला आतमध्ये दुमडून फोल्ड करून आपल्याला ह्या प्रकारे हा जो आपला थंब आहे आणि हे पूर्ण आपल्याला ओटीपोटामध्ये ह्या प्रकारे इथं टाईटली पकडायचं आहे आणि श्वास सोडत आपल्याला खालपर्यंत जायचं आहे. आणि श्वास घेत वर यायचं आहे. दुसरी पोज आहे आपल्याला पप्पी पोज करायची आहे. जसं कुत्रा जसा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे ह्या प्रकारे. आणि तिसरा योगा जो आहे तो गॅस रिलीफ योगा असं म्हणतात त्याला. तर यामध्ये आपल्याला पाठीवर झोपायचं आहे. आपले गुडघे पोटाजवळ आणत हाताची घडी इथं फोल्ड करायची आहे अशी आणि श्वास घेत आपल्याला समोर जायचं आहे. आणि श्वास सोडत सोडत आपल्याला खाली मूव्ह व्हायचं आहे. ह्या प्रकारे आपल्याला योगा 10 ते 12 वेळा केल्यानंतर आपल्याला चाइल्ड पोज सुद्धा करायची आहे, ज्याप्रमाणे लहान लेकरं रेंगाळतात ना.
लगेच ह्यातून रिलीफ मिळणार. तर हा योगा तुम्ही नक्की करून बघा आणि इतरांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.